त्यानं त्याचं मेडिकल बंद केलं, तो घरी एकटाच आला. त्याला भलताच मूड आलेला होता. बाई आणि बाटली आणायची, पार्टी करायची, एन्जॉय करायचं. पण त्या रात्री काय घडलं? मौज मस्ती करता करता एक खून झाला. 2 जण खुनी बनले. महिन्याला लाखो रुपये कमवणारा 1000 रुपयांसाठी खुनी बनलेला होता. आता हा प्रकार नक्की काय, हीच घटना आज आपण बघणार आहोत. घटना आहे पचका. म्हणजे एखाद्याच्या आयुष्याच्या रंगाचा बेरंग कसा होतो, त्याचा पचका कसा होतो, ते पाहायचं आहे आजच्या या घटनेमध्ये. तारीख आहे 4 मे 2025. या दिवशी नवी दिल्ली या ठिकाणचं हरियाणा आहे, त्या ठिकाणचं गुरुग्राम फरीदाबाद हा रोड आहे. आता त्या बाजूला एक शाळा आहे, तिचं नाव आहे शिवनादर. त्या शाळेच्या बाजूला एक सुटकेस पडलेली होती. आता आजूबाजूला लोक जात होते, येत होते, ते बघत होते. आता बऱ्याच जणांना असतं त्यातनं काय आपल्याला मिळतंय का, पण कोणीतरी जवळ जाऊन बघितलं तर रक्ताचे डाग वगैरे दिसले. मग त्यांच्या लक्षात आलं इथं काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस तिथं पोहोचले, सुटकेसची पाहणी केली तर सुई दोऱ्यानं तिला शिवलेलं होतं. आता त्यानंतर पोलिसांनी ती सुटकेस उघडली आणि आतमध्ये भयंकर दृश्य दिसलं. त्या सुटकेसमध्ये रक्ताचे डाग तर होतेच, पण एका महिलेच्या शरीराचे तुकडे होते. आता त्याच्यानंतर मग फॉरेन्सिक टीम वगैरे पोलिसांनी बोलवलेली आहे. त्यानंतर घटनास्थळाची सगळी पाहणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर ती जी बॉडी आहे किंवा ते जे तुकडे होते ते तुकडे त्यांनी पोस्टमार्टमसाठी, शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत. आता ती जी महिला आहे जिचे म्हणजे हत्या झाली, तिचं वय साधारणपणे 25-30च्या आसपासचं असावं अशा पद्धतीचं जाणवत होतं. आणि नंतर मग ठसेतज्ञ, डॉग स्क्वॉड वगैरे सगळे त्या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांनी बारकाव्यानं अभ्यास करायला सुरुवात केली. आता प्रश्न हा होता की ही तरुणी कोण आहे आणि ही हत्या नक्की कोणी केली होती, का केली होती. आता त्यात जे तुकडे मिळालेले होते त्या तुकड्यांवरूनच आता त्या आजूबाजूला काही पुरावे मिळत आहेत का, किंवा ते जे शरीराचे तुकडे आहेत त्याच्यावरती काही पुरावे मिळतात का हे बघितलं. त्यावेळेस तिच्या बॉडीच्या म्हणजे मृतदेहाच्या अंगठ्यावरती 8 असं टॅटूनं गोंदलेलं होतं आणि हा एकमेव पुरावा पोलिसांच्याकडे होता आणि त्या पुराव्यानं शोधायला सुरुवात झाली. मग गुरुग्राम आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तर त्या परिसरामध्ये अशा पद्धतीनं टॅटू काढणारे आर्टिस्ट कोणी आहेत का याची तपासणी सुरू झाली होती. आणि मयत तरुणीच्या हातावरील टॅटू आणि तशा पद्धतीचे टॅटू बनवणारे आणि असे बनवणारे किती लोक होते, काय होते, त्याची सगळी माहिती घ्यायला सुरुवात केली. आणि साधारण 25 ते 30 वयाची कोणी अशा तरुणी होत्या का त्यांची पण माहिती घ्यायला सुरुवात केली. जवळजवळ 3 दिवस पोलीस या टॅटूबद्दलची माहिती त्या भागात घेत होते. आणि नंतर 6 मे 2025 रोजी शेवटी त्या मयत तरुणीची ओळख पटलेली होती. म्हणजे त्या तरुणीचं नाव समजलेलं होतं परवीन उर्फ रिया आणि हिचं वय साधारण 30च्या आसपासचं होतं. आणि आता पोलीस तिचा ठाव ठिकाणा शोधत होते. तर काही काळापासून गुरुग्राम या ठिकाणचं नाथूपूर हा जो भाग आहे तर त्या भागामध्ये ती राहायला होती. तर पोलिसांनी तिच्याबद्दल जेव्हा अधिक माहिती काढली तर ती मूळची होती पश्चिम बंगालमधली, म्हणजे पारक सरकर नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये जिल्हा तिलजला या ठिकाणी ती राहत होती आणि गुरुग्राममध्ये ती एकटीच कामानिमित्त थांबलेली होती. आणि आता प्रश्न हा होता की ही काम काय करत होती? तर परवीन उर्फ रिया जी आहे ती गुरुग्राम या ठिकाणी कॉल गर्ल म्हणून काम करत होती किंवा एक देहविक्री व्यवसाय तिचा होता. अशा पद्धतीनं ती काम करत होती आणि तिची होम डिलिव्हरी होती. म्हणजे कस्टमरबरोबर ती घरी जायची, रात्रभर त्याची सेवा करायची आणि सकाळी आपलं मानधन घेऊन माघारी यायची. ग्राहक राजा जागा हो या उक्तीप्रमाणे ती जगत होती. आता ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस ती राहत असलेल्या ठिकाणी पोहोचले आणि तिथं आजूबाजूला काही CCTV footage आहेत का ते तपासले आणि तिला शेवटचं 1 मे 2025 रोजी मेट्रो स्टेशनवरती बघितलं होतं अशी माहिती तिच्या एका मैत्रिणीनं दिली. CCTVमध्ये बघितलं की ती घरातनं बाहेर पडली, त्यानंतर मग ती आता त्या सिकंदरपूर मेट्रो स्टेशन आहे तर त्या स्टेशनवरती ती पोहोचलेली होती आणि त्या ठिकाणी एका तरुणाबरोबर ती गेली होती आणि हे तिच्या एका मैत्रिणीनं बघितलेलं होतं आणि ऑलरेडी त्यांना माहितीच होतं की ही अशा पद्धतीनं देहविक्री करते आहे आणि त्यामुळे मग तिनं ते पोलिसांना सांगितलं. आणि मग पोलिसांनी त्या ठिकाणचे जे CCTV आहेत तर ते CCTV तपासले त्या मेट्रो स्टेशनवरचे आणि तिथं लक्षात आलं की एक टू व्हीलर आली, त्याला घेऊन गेली होती. मग पोलिसांनी तिचा त्या टू व्हीलरचा नंबर जो आहे तर तो नंबर घेतला आणि तिचा तपास त्या नंबरवरून मग तपास करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग 8 मे रोजी पोलीस एका तरुणापर्यंत पोहोचले. त्या तरुणाचं नाव होतं दिनेश कुमार, वय त्याचं होतं अवघं 22 वर्षाचं. आता या दिनेशकडे पोलिसांनी तपास केला, चौकशी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, म्हटलं ही कोण पोरगी आहे मला काय माहीत नाही, मी काय तिला ओळखत नाही. त्यानंतर मग पोलिसांनी त्याला CCTV footage दाखवलं, म्हणले हे बघ बाबा ह्याच्यामध्ये तर तू तिच्याबरोबर दिसतोय आणि तू म्हणतोय की ओळखत नाही. त्याच्यानंतर मात्र मग पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि अखेर शेवटी त्यानं कबूल केलं की त्यानंच मित्राबरोबर ती तिची हत्या केलेली होती. पण प्रश्न हा होता की हा जो तरुण आहे त्यानं तिला का मारलेलं होतं आणि कसं मारलेलं होतं. तर हा दिनेश कुमार उत्तर प्रदेशमधला रामपूर जिल्ह्यातील इंद्री नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणारा होता. कामानिमित्त गुरुग्राम या ठिकाणी आला होता, अनेक वर्षापासून राहत होता आणि एका मेडिकल स्टोअरमध्ये तो काम करत होता, म्हणजे तो केमिस्ट होता. आणि त्याचा मित्र एक होता, त्याचं नाव आहे विप्लव विश्वास. हा उत्तराखंड या ठिकाणचा उधमसिंग नगर जो आहे त्या भागामधल्या प्रतापपूर या ठिकाणी राहणारा होता आणि हा गुरुग्राममधल्या DLF phase 3 या ठिकाणी चालक म्हणून, ड्रायव्हर म्हणून काम करत होता. खाजगी ड्रायव्हर तो होता आणि कुठलं भाडं वगैरे लागलं तर तो मारायचा. आता दोघंजण सिकंदरापूर या भागामध्ये एकाच इमारतीमध्ये, एकाच बिल्डिंगमध्ये वेगवेगळ्या खोल्यांमध्ये राहत होते आणि दोघांची अनेक महिन्यापासूनची मैत्री होती. आणि मैत्री म्हणजे मग दारू प्यायला एकत्र येणं वगैरे किंवा यांना अजून काही वेगवेगळे नाद होते आणि त्या नादांमुळे ते एकत्र आलेले होते. आता इकडं परवीन उर्फ रिया जी आहे ती त्या ठिकाणी एक वेश्या म्हणून काम करत होती किंवा देहविक्री ती करत होती आणि त्यामुळे रात्री अपरात्री ती घराबाहेर पडायची, वर्दळीच्या ठिकाणी जायची, आपला कस्टमर शोधायची, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर ती जवळीक साधायची, नंतर त्याचं काम झालं की ती पैसे घेऊन माघारी यायची.
आता 1 मे 2025ला रात्री परवीन जी आहे ती त्या मेट्रो स्टेशनजवळ उभी होती. आता दिनेश तिथं पोहोचला होता, टू व्हीलर घेऊन पोहोचला होता आणि मग त्या टू व्हीलरवरती तो तिच्या जवळ गेला. जवळ गेल्यानंतर मग म्हटला, ऐक ना, किती घेशील? ही म्हटली, किती देणार? मग तो म्हटला, बोल म्हटला, पूर्ण रात्रीसाठी. ते म्हटले, पूर्ण रात्र, पण तुझ्याकडे बघून असं वाटत नाही. अरे म्हटलं, मी काय वाटण करायला आलेलो नाही, पूर्ण रात्रीचा रेट बोल. मग तिनं सांगितलं, म्हटली 10,000. 10,000 तुझ्याकडं म्हणलं तुझ्यासारख्या 10 जणी येतील, पटकन बोल म्हटला. ते म्हटले, नाही नाही, 10,000चं 1 रुपयासुद्धा कमी करणार नाही, वाढवणार नाही, 10,000 म्हणजे 10,000. त्यावेळेस त्याने सांगितलं, म्हटले माझ्याकडे 1000 रुपये आहेत, मी तुला 1000 रुपये देतो. ते म्हटले, मग 1000 रुपये आहेत ना, तू 1000 रुपये तुझ्याकडेच राहू दे आणि ते तुझं विमान आहे ना, तू तुझ्या घरातच उडवत बस, एखादी वेब सिरीज लाव आणि तू तुझ्याच घरामध्ये विमान उडवत बस. त्यानंतर मग ते सांगितले, मी 1000 रुपये में मेरी चुम्मी भी ना दूँ, चल टाईम की खोटी मत कर, असं म्हणून त्याला त्यावेळेस मग तो म्हटला, हे बघ आता लास्ट सांगतो तुला, 5,000 रुपये देतो, 5,000 प्लस शराब शबाब सब कुछ ऐसा मिलेगा. मग आता म्हटले ठीक आहे, तू इतना चिकना है इसलिए आती हूँ. आणि त्याच्यानंतर ती त्याच्या गाडीवरती बसली आणि त्यानंतर दिनेश तिला घेऊन त्याच्या खोलीवरती गेला. आता तिथं त्याचा मित्र विप्लव विश्वास तिथं पोहोचलेला होता. आता इथं एक नार दोन यार आणि वासनेची रिक्षा सुरू झाली. आता ठरले होते 5,000 रुपये. याच्यामध्ये दुसरा मित्र वाढला होता, त्याला वेगळी सर्व्हिस द्यावा लागत होती आणि त्याच्यामुळे मग हिनं सांगितलं की 1,000 रुपये अजून तू वाढव, की 1,000 रुपये जास्त दे. त्याच्यामुळे आता हे दोघंही तिला पैसे द्यायला तयार नव्हते आणि ते म्हणत होते की तुला दारू पाजले, मटन चिकन खाल्लं आहे, मस्तपैकी मौज मजा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर खर्च झाला आहे आमचा, त्याच्यामुळे तुला 5,000 रुपये देणार. पण ती काय ऐकायला तयार नव्हती आणि त्याच्यामुळे 1,000साठी यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. यात हे तिघं पण दारू पिलेले होते, त्यामुळे वाद जो आहे सगळेच आता हवेमध्ये होते, चंद्रावरती होते आणि त्यामुळे इतकं फुल झाले होते की आपण काय करतोय तेच त्यांना कळत नव्हतं. आणि यामध्ये ती जी आहे ती याला पैसे मागत होती, हा काही पैसे द्यायला तयार नव्हता, वाद वाढत चाललेला होता आणि रागाच्या भरामध्ये मग यानं त्या परवीनचं डोकं म्हणजे ते आपटलं किंवा तिचा गळा आवळला आणि तिचं नाक बंद केलं, तिचं तोंड बंद केलं. आता हा फुल तंद्रीच होता, आपण काय करतोय याचंसुद्धा याला भान नसेल, पण या सगळ्यामध्ये मग तिची हत्या झाली, तिचा जीव गेला. 1,000 रुपयांचा वाद आणि ती तरुणी जीवानिशी गेली. आता दिनेशनं तिचा गळा आवळला, हत्या केली आणि त्याच्यानंतर हा शांत झाला. शांत झाल्यानंतर तो बघतोय की आपण काय शेण खाल्लं, आपण काय करून बसलो, म्हणजे दारू अशी झरझर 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 उतरली. काय करायचं आता, त्यांना प्रेशर आले, टेन्शन आलंय, इथं समोर बॉडी पडली, रात्री आपण मसलत म्हणलं दारू पिऊ मस्तपैकी, तिला बोलवलंय, मस्त मौज मजा करायची आणि हे सगळं करता करता तिचा खून होऊन बसला.
आता काय करायचं काय करायचं काय करायचं विचार करत होते. दोघांची दारू उतरलेली होती आणि आता मग यांनी ठरवलं, म्हटलं आता हिचं विल्हेवाट लावायची. मग हिचे तुकडे तुकडे केले त्यांनी आणि त्या ठिकाणी सुटकेस होती, त्या सुटकेसमध्ये ते भरले. सुटकेसमध्ये भरले पण तिची पूर्ण बॉडी त्या सुटकेसमध्ये बसत नव्हती आणि ते लावायचा प्रयत्न करत होते, ती पूर्ण बसत नव्हती. मग या बाबांनी काय केलं, तिथं सुईदोरा होता, सुईदोरा घेतला आणि त्यानं ते शिवली जेणेकरून ती बॉडी बाहेर पडणार नाही. आणि त्यानंतर ती जी बॅग आहे, सुटकेस आहे, ती तशीच म्हणजे बाजूला ठेवली आणि रक्ताचे डाग वगैरे पुसले, पुरावे नष्ट केले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे मंडळी त्यांच्या त्यांच्या कामावरती गेली, दिवसभर काम केलं आणि ती बॉडी जी आहे ती घरामध्येच पडून होती. संध्याकाळी मग ते दोघंही खोलीवरती आले. रात्रीच्या अंधारामध्ये ती बॉडी कुठेतरी फेकून द्यायची अशा पद्धतीनं त्यांनी प्लॅन केला, जिथं गर्दी नसेल वगैरे अशा ठिकाणी टाकायचं. आणि त्यानंतर 2 मेच्या मध्यरात्री ते दोघंही ती सुटकेस घेऊन टू व्हीलरवरती निघाले आणि गुरुग्राम फरीदाबाद या रोडवरती शिवनादर शाळेच्या जवळ एका निर्जन स्थळी त्यांनी ती सुटकेस टाकून दिली आणि तिथून फरार झाले. आता दुसऱ्या दिवशी 3 मे रोजी सकाळी कुणीतरी ही सुटकेस बघितली. त्याच्यानंतर मग ते पोलिसांना बोलवण्यात आलं आणि ही सगळी बाब समोर आली. पोलिसांनी तपास केला आणि पोलीस यांच्यापर्यंत पोहोचले. अशा पद्धतीनं एक मेडिकलवाला आणि एक ड्रायव्हर खुनी बनले होते आणि देह विक्री करणारी तरुणी जीवाला मुकलेली होती. आता या घटनेमध्ये मी संवाद मांडण्याचा प्रयत्न केला होता, पण ते काल्पनिक आहेत हे लक्षात घ्या. फक्त त्या घटनेच्या अनुषंगानं मी बनवण्याचा ते प्रयत्न केलेला होता. तर आणि अशी पण माहिती समोर येते की अगोदर या दिनेशनं त्या तरुणीला आणलेलं होतं, नंतर तिच्याबरोबर ती याचा वाद झाला, तिला त्यानं मारलं आणि मारल्यानंतर मग त्यानं त्या विप्लवला फोन केला होता की आता मी काय करू, अशी पण माहिती समोर येते. आता याचा अजून तपास चालला आहे, कदाचित अजूनही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण या ठिकाणी 3 परिवार उद्ध्वस्त झालेले होते. आता ही जी घटना आहे तशी पाहिलं तर अत्यंत विचित्र घटना आहे. म्हणजे मौज मजा करायला गेले आणि आयुष्यभराची सजा होऊन बसली. त्यामुळे या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे ती तुम्ही जरूर द्या आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीनं उपाय खाली कमेंटमध्ये सुचवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.